आजच्या कवितेचे नाव माझ्या पुरुष मित्रा. असा पुरुष पुरुष व्यापे बाईचा आभाळ, नाही गावला कुणाला ज्याच्या काळजाचा तळ. बाप पहिला पुरुष येतो बाईच्या आयुषी, त्याच कठोर काळीज मन मेनाची गौशी. व्हाव जगन सुकर लेकी बाईच म्हणून, एक एक जोडे पैसा लेक जन्मल्यापासून. वाटी लावता लेकीला असा कोसळतो कडा, मंडपाच्या कनातीला अश्रू ढाळे ग चौघडा. वरी दगडा सारखा आत गुळाची रे ढेप, कसा घडविला सांग देवा पुरुषात बाप. असो लहान की मोठा धरे करत्याची जाणीव, तुझ्या वाचुनी अपुरी दादा राखीची पुनव. देतो जगण्याला अर्थ जोडीदार आयुष्याचा, घेतो खांद्यावरी भार भूत अन भविष्याचा. कधी पुंडलिक होतो कधी होई श्रावण बाळ, कर्तृत्वाने लेकराच्या होई ठेंगणे आभाळ. त्याच्या वाचुनी अपुरी आई होण्याची योग्यता, बाई वाचुनी अपुरी बाप होण्याची क्षमता. मित्र म्हणून जाणतो बाईपणाच्या जो कळा, त्याच्या आत मातृत्वाचा एक घडतो सोहळा. बाई अपुरा पुरुष, पुरुष अपुरीच बाई, जपू मैत्रीच हे नात वाद तंटा कुठे नाही. नको रोखूस नजर परक्याच्या अस्तुरीला, किती ठेवशी डांबून मृगाच्या रे कस्तुरीला. तुझ्या आडोशाला नको तुझ्या बाजूला राहू दे, अशी सुरक्षा बाईला भर बाजारी लाभू दे. असं फुलाव निर्मळ तुझ माझ नात सख्या, तुझी माझी रे गिनती व्हावी लोकात मोजक्या. काळजात दाटे ढग तरी बांध पापणीला, कुणी घातली शपथ सांग तुझ्या आसवाला. तुला बाईचा मैतर म्हणतील चार डोकी, नको म्हणू अक्का ताई म्हण हक्कान रे सखी. अशी निभव मैतरी माझ्या पुरुष मित्रा, युगायुगांनी सांगावा त्याचा आदर्श रे खरा. माझ्या पुरुष मित्रा मला कळावा पुरुष तुला कळो यावी बाई, अशी समसमानता आज जगण्यात यावी. अशी समसमानता आज जगण्यात यावी.